नमस्कार, आपण पाहताय कोकण वार्ता न्यूज. कोकण वार्ता न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांनी केलेला जनसुरक्षा विधेयक 2024 हा कायदा रद्द करावा यासाठी खेड तालुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येऊन तीनबत्ती नाका खेड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या शेजारी जनसुरक्षा विधेयक 2024 या कायद्याच्या विरोधात निषेध केलाय. तेथून तहसीलदार खेड यांना निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख श्री बाळा खेडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष श्री विनायक निकम, खेड तालुका प्रमुख श्री दत्ता भिलारे, खेड शहर काँग्रेस अध्यक्ष श्री विजय जैन, रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष श्री महेंद्र कदम, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सूरज जोगळे, खेड शिवसेना शहर प्रमुख पाटणे, उपतालुका प्रमुख बबलू सकपाळ, मंगेश भागवत, शिरीष पाटणे, राष्ट्रवादी दापोली विधानसभेचे युवक अध्यक्ष मोहसिन मुल्ला, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सौ गीता घाणेकर, सुनंदा निकम, रामचंद्र शिगवण, लक्ष्मण घोलप असे अनेक कार्यकर्ते व महिला महाविकास आघाडीच्या माध्यमातून उपस्थित होत्या.
ठिकाणी केंद्र सरकारच्या विरोधात त्यांनी केलेला जनसुरक्षा विधेयक कायदा याच्या विरोधात आज आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज इथे आम्ही इथे निषेध आंदोलन घेतलेलं आहे आणि आज तहसीलदारांना पत्र निवेदन सादर केलेलं आहे. आज केंद्र सरकारने आणि व किंवा महाराष्ट्र सरकारने दोन्ही ठिकाणी आज खरोखरच लोकांच्या अडचणी वाढवण्याचं काम केलेलं आहे. तर त्या हेतू कारणाने आज आम्ही त्यांचा निषेध म्हणून आज इथं आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिन्ही पक्ष मिळून आज इथं आम्ही निषेध मोर्चा त्यांचा आयोजित केलेला आहे आणि आम्ही त्यांचा निषेध करतो.
Bureau report, Kokan Varta news, Khed. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या कोकण वार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा कोकण वार्ता न्यूज.